नवीन वर्षाचं उजाडलं तरी पण मीरा भाईंदरमध्ये भोंगळ कारभार काही थांबलेला नाही. मीरा भाईंदरच्या जेवढ्या स्मशानभूमी, या स्मशानभूमीमध्ये कर्मचारी फक्त एकच काम करते. प्रशासकीय राजवटीमध्ये जर नागरिक तक्रार करत असेल आणि जर मनपा आयुक्त ह्याच्यावरती लक्ष देत नसेल तर ही महानगरपालिका काय करते, हा फार मोठा प्रश्न इथे निर्माण झालेला आहे. स्मशानभूमीमध्ये जर अंतिम यात्रेच्या वेळी पण यातना सहन करत असेल तर मग ही उपयोग काय? कुठेतरी धार्मिक आपल्या ठेच पोहोचण्याचं काम मनपा अधिकारी करत आहेत का, हा फार मोठा प्रश्न इथे निर्माण होत आहे. याच विरोधामध्ये युवा सेनाचे जे पवन घरत आहेत यांनी ह्या विषयावरती आवाज उचललेला आहे. 6 महिने झाले पत्र दिलं, पत्राच्या नंतरही स्मरणपत्र देण्यात आलं तरी इकडे कर्मचाऱ्यांमध्ये वाढ होत नाही. महानगरपालिकेचं बोलणं आहे की आमच्याकडे वेतन नाही त्यामुळे आम्ही कर्मचारी ठेवत नाही. अरे पण लाखो करोडो रुपये जिथे खर्च केला जातोय ती खर्च टाळण्यापेक्षा जिथे खरंच काळाची गरज आहे तिथे कर्मचारी का देत नाही, हा फार मोठा प्रश्न आहे. कारण मनपा आयुक्त ह्यांचं कुठे साटलोटा आहे का? कारण ह्याच्यावरती फार मोठी लोकांची एक नाकमुश्की आहे. कारण लोक तक्रार वारंवार करत आहे की जर आमच्या नातेवाईकांना शेवटच्या वेळी पण जर आम्हाला त्रास सहन करावा लागत असेल, तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता याचं जिवंत उदाहरण, एका समाजसेवकाने ही जी ट्रॉली दिलेली आहे, मी आमच्या कॅमेरामॅनला सांगू शकतो, ही जी दिलेली आहे का ट्रॉली डेड बॉडी ठेवण्यासाठी, आज ह्याच्यावरती एवढी मोठी धूळ पडलेली आहे. जर अशा गोष्टी जर समाजसेवक कोण देत असतील तर ह्या गोष्टीचा जर वापर होत नसेल तर ह्याला देणं उपयोग आहे का? या संपूर्ण विषयाच्या संदर्भामध्ये पवन घरत यांनी फार मोठा खुलासा केलेला आहे आणि त्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. जर अशा गोष्टीसाठी जर धार्मिक भावना जर आमच्या दुखावत असतील तर मनपाच्या कार्यालयामध्ये जाऊन आम्ही फार मोठं आंदोलन करू. त्यांनी कोणकोणत्या गोष्टीवरती भाष्य केलं आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ.
आपल्या या मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये ज्या स्मशानभूमी आहेत, एकूण आपल्या इथे 19 काहीतरी स्मशानभूमी, हिंदू स्मशानभूमी आहेत. पण त्या ठिकाणी मी म्हणजे वारंवार आमच्या इथे पण गावातले येतात, आमच्या इकडचे नागरिक येतात इथे स्मशानभूमीमध्ये, तेव्हा बघण्यात आलं की एकच माणूस कामाला आहे, तोच लाकडं आणणार. जर इथे 3 भट्टी आहेत म्हणजे दहन करण्यासाठी, तर त्या टायमाला इथे एकच माणूस काम करतो, तोच लाकडं आणणार, तोच दहन दाखला घेणार, तोच साफसफाई करणार. हे बघून जेव्हा लेटर दिलं होतं, म्हणजे एक 6 महिने झाले असतील त्याला, पण पालिकेचे काय कर्म म्हणजे अधिकारी आहेत त्यांचं डायरेक्ट असं म्हणणं आहे की आपल्याकडे पैसे नाहीत म्हणून आपण कर्मचारी कमी केले. मग कमी करायचे तुम्ही झाडू खात्यावर कमी करा, जिथे बोगस कारभार चालला तिकडचं कमी करा. ही तर अत्यावश्यक सेवेमध्ये येते. माणूस जेव्हा ऑफ होतो तेव्हा घरातली लोकं सर्व दुःखामध्ये असतात. त्या टायमाला जर त्यांना लाकडं उचलायला लागली, लाकडं उचलली पाहिजे, पण कसं आहे तिथे एकच माणूस काम करतोय, सुविधा देण्यासाठी माणूसच नाही.
तर ते घरातल्या लोकांना कामं करायला लागतात. तर नागरिकांनी पण कंप्लेंट केली होती का स्मशानात गेल्यानंतर, आता तर उन्हाळा आहे, पावसाळ्यात तर एकदम बिकट परिस्थिती होती, शेवाळ जमा होणार, पाऊस पडणार, मग त्या टायमाला तो कर्मचारी काय करेल? तर ते बघून आम्ही पत्र दिलं होतं. त्याच्यानंतर आता हे स्मरणपत्र दिले. म्हणजे अशा गोष्टीसाठी पण स्मरणपत्र द्यायला लागते पालिकेला की आजपर्यंत त्याच्यावर कारवाई केली नाही, काय केलं नाही. हा करणार आहेत, माणसं वाढवणार आहेत, पण कधी? जेव्हा इथे काय चुकीचा प्रकार घडणार तेव्हा. या आपल्या स्मशानभूमीत कॅमेरे पण नाहीत, काय चुकीचा प्रकार घडला याला जिम्मेदार कोण? आज माणसं जाळायचा विषय आहे, लहान मुलं गाडण्याचा विषय आहे, आपल्याकडे खूप सारे चुकीच्या गोष्टी पण होतात. मग या स्मशानभूमीत काहीतरी चुकीचं घडल्यावर याच्यावर लक्ष देणार का? सेक्युरिटी आहे ती पण फक्त एक पहिल्या शिफ्टला, झाडू साफसफाईवरचा एक माणूस इथे इमर्जन्सी दिला आहे आता हे आवाज केल्यानंतर, तो पण पहिल्या शिफ्टला. आणि पाली याच्यात स्मशानभूमीत लिगल काम करणारा म्हणजे तुम्ही बघितलं तर 3 शिफ्टमध्ये काम चालते, फक्त एकच माणूस काम करतो इथे. पहिला याच्या अगोदर जेव्हा स्मशानभूमीत सर्व स्मशानभूमीमध्ये 3 कर्मचारी होते, 2 जण हे आगीचं काम करण्यासाठी, कारण या कामासाठी कोण पुढे येत नाही. ज्याच्या पोटाला आग लागली असेल तोच या धन बोलतात ना इथे आग लावायचं काम करतो. ज्या पोराला खरंच गरज आहे तोच मुलगा इथे काम करणार, आणि त्याच पोरांना बसवून फक्त एकाच मुलाला काम करायला लावलं. आणि झाडूवर जो माणूस कामाला लागतो तो हे काम करेल का? पहिला त्याला विचारतात का? कोणाला पण इथे देणार का? कारण त्याला काम करायचं आहे तर तो नाही बोलू शकत नाही. तर कसं आहे, प्रत्येक माणसाचं वेगवेगळं काम आहे. इथे दहन करण्यासाठी जी मुलं काम करतात तर त्या मुलांनाच इथे कामाला ठेवायला पाहिजे, आणि 3 मुलं तरी पाहिजे इथे कामासाठी, कारण 3 आपल्या इथे अग्नी दहन करण्याच्या ज्या भट्टी आपण शेगडी बोलतो त्या 3 आहेत, तर इथे कमीत कमी एका शिफ्टला 3 लोकं पाहिजे. आणि फर्स्ट शिफ्टला जो वॉचमॅन आहे, जे सेक्युरिटी आहे, ती पण 3 शिफ्टमध्ये झाली पाहिजे. उद्या जाऊन काय होते, दहन करणाऱ्या मुलाकडनं चुकून काय झालं तर एक सेक्युरिटी म्हणून त्यांचं काम आहे त्या गोष्टीला थांबवणं, तर त्या गोष्टीवर पण लक्ष राहील. तर माझी विनंती आहे की हे स्मरणपत्र आहे ना, हे अशी स्मरणपत्र टाकायला वेळ आणून दिली नाही पाहिजे. अधिकारी आहेत त्यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि या स्मशानभूमीवर खास करून लक्ष दिलं पाहिजे. आपली हिंदू स्मशानभूमी आहे.
तुम्ही ज्या पक्षामध्ये आहात त्या पक्षाचे आज मोठे नेते पण इथे आहेत मीरा भाईंदर शहरामध्ये, त्यांना मोठं महाराष्ट्राचं नेतेपदी मिळालं, त्यांच्यापर्यंत हा विषय तुम्ही पोहोचवलात का?
काय झालं, हे विषय दिल्यानंतर आमच्या पण बोलतात ना, आम्ही पण जोशमध्ये होतो. आमचे साहेब माननीय प्रताप सरनाईक साहेब आमदार झाले पाहिजे, मंत्री झाले पाहिजे. त्याच्यानंतर पत्र दिलं नव्हतं, आता साहेब मंत्री म्हणून झालेले आहेत. आता पहिलं पत्र साहेबांनाच देणार आहे आणि याच्यावर मला एकदम विश्वास आहे, साहेबांचं एक पत्र का एक फोन गेला तरी पण यांची धाव उडून जाईल.
पण एका ठिकाणी मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त म्हणतात की आम्ही नियोजनबद्ध काम करतो, पण इकडचा जो भोंगळ कारभार बघता इथे कुठे नियोजन दिसतच नाही, त्याबद्दल काय बोलाल आपण?
आधी बघा, आयुक्तांचं सांगायला गेलं ना तर आपले मीरा भाईंदरचे आयुक्त खरंच खूप चांगले आहेत, पण जो भोंगल कारभार चालला ना हे त्यांच्यापर्यंत पोहोचवतो मीडियाच्या माध्यमातून, पत्राच्या माध्यमातून, पण त्यांना का म्हणजे बोलतात ना ते का समजून घेत नाही तेच समजत नाही. हा विषय छोटा नाही आहे. तुम्ही आम्ही सर्वजण कोण शेवटी बोलताना माणसाचा शेवट इथेच आहे.